Ratnagiri वरची येणार आणि पाहुणे आवडेल ते आवडतील ना. काय बनवतेस? चिकन. फायनली सुलतान भाई आलेत आपल्या घरी. अरे बापरे उमा, मी बनवलंय ना सर्व जेवण. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. जर तुम्ही पहिल्यापासून आपले व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला माहिती आहे आपण Ratnagiri साठी नो मनी चॅलेंज केला होता आणि त्या नो मनी चॅलेंजमध्ये आपण Ratnagiri मिरकरवाडा जेटीला गेलेलो आणि जेटीवरनं आपण पर्सनेटच्या Fishing ला गेलो होतो. तारली मासे पकडले होते आणि पूर्ण खलाशी लाईफ दाखवली होते, कसे राहतात आणि कसे काय करतात. तर ते सर्व व्हिडिओ बनवण्यामध्ये आपला मित्र आहे सुलतान मिरकरवाडा जेटीचा Ratnagiri चा, त्यांनी आपल्याला भरपूर मदत केली होती, जेटी एक्सप्लोर करून दिली होती आणि एखाद्या बोटीमध्येही पाठवला होता पर्सनेट Fishing साठी. तर त्याच मित्राची काल आपली खेकडा फेस्टिवलमध्ये भेट झाली आणि त्याला आणि त्याच्या संपूर्ण फॅमिलीला आपण आपल्या घरी जेवायला बोलवलं आहे. आज व्हिडिओमध्ये तो आपल्या घरी येणार आहे. तर उमा आज त्याच्यासाठी काहीतरी जेवण बनवणार आहे, तेच आपण तुम्हाला दाखवण्याचा या व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहोत. तर किचनमध्ये उमा, उमा कुठे आहेस? इथे कुठे?
इथे इथे
इथे इथे. बापरे, फ्रीजमध्ये घुसून बसली वाटते.
मी इथे आहे. अरे फ्रीज मध्ये नाही घुसून बसली मी.
फ्रीजमध्ये बसलीस का? एवढी गरम होते तुला? मग
आपल्याकडे आता कोळंबी आणि कुप्याचा नवीन स्टॉक आलेला आहे, ते सर्व बघा कसं आपण स्टॉक केलेला आहे.
हम्म हा बरोबर बरोबर.
तर आज ऑर्डर पण आहे ना, तू घेऊन चाललाय.
तुम्ही ऑर्डर करताय ना फटाफट कोळंबी आणि कुप्याचा लोणचा, तर नवीन स्टॉक आलेला आहे.
हा येस, आता ऑर्डर आहे, आता भरते ऑर्डर.
मग आता ऑर्डर आहे काय? हां, तर आता कशी पॅकिंग करते कुप्याची का कोळंबीची, हां ते दाखवूया आपण.
आणि कोळंबीच आहे
बघा, टेम्पटिंग आहे एकदम कोळंबीचा लोणचा आणि भरपूर जणांनी ऑर्डर केलेलं आहे आणि रिपीट रिपीट ऑर्डर असतात म्हणून एवढा संपते ना.
हे बघा. हम्म येस, तर आता हम्म
हम्म, कसे सुगंध येते ना एकदम भारी. फुल स्टॉक आहे, बिंदास ऑर्डर करा तुम्ही.
येस,
हे बघा, अशी पॅकिंग करून पाठवतो आम्ही आणि बॉक्स पॅकिंग पण असते कुरिअरसाठी, तर लिकेजचा वगैरे काय टेन्शन नाही.
हम्म कुरिअरसाठी.
कुठून पण ऑर्डर करा, तुमच्या घर पोचपर्यंत पोचवला जाईल. तर प्रॉन्स पिक्कलसोबत मसाल्याची पण ऑर्डर आहे. अर्धा किलो मसाला आणि पाव किलो प्रॉन्स पिक्कल ना. हां, प्राजक्ता मॅडम आहेत ज्या बेलापूर स्टेशनला येतात हे सर्व प्रोडक्ट घेऊन जाण्यासाठी ना. हां
तर आता खूप जणांना प्रश्न पण आहे की पावसाळ्यात तुम्ही बनवतात की नाही बनवतात, तर आपल्याकडे नेहमी स्टॉक असतात, कधीही तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही ऑर्डर करू शकता. Two fifty gram, five hundred gram आणि वन के जी.
हो, चला तर आलोय मी दिवाला गावामध्ये मासली घेण्यासाठी. आता काय काय मासली आहे गावामध्ये ते बघूया. भरपूर दिवसांनी प्रवेश करतोय. सुरुवातीलाच मामा भेटलेत बघा. बरं हो ना? हां, काय दाखवतोस? कलेट? हां, पाहुणे येवाचे आणि त्यांना पापलेट नाही तर कलेट दे. एक नंबर. एक हां, सोट कोळंबी आणि कलेट मासे दिसतात बघा तुम्हाला. आणि पापलेट कसे आण?
चौदाशे आणि दोन हजार रुपये किलो. आणि जिताडा, जिताडा फ्रेश मिळते ना या टायमाला? हां, एकदम सुपर फ्रेश. किती रुपये किलो आहे हो? सहाशे. बस सहाशे रुपये किलो जिताडा आहे हो बघा. काकी बरी आहो ना? जागा बदलेलीस. हां, हे बघा काय बोलता ना याला, इचार, इचार मॅन्टिस श्रीम ते आपण आता भेटायला लागलेत बघा. डोली चालू आहे नाही? उदान आहे ना? हां, उदान चालू आहे. बोंबील एकदम फ्रेश आहे. वाकटी आणि इचार कोलंबी पण आहे. हां, सगळा सगळा आहे बघा. जितारी नाही मग उद्या? हां, जितारी धरायला नेवाला तरी सांग एकदा. <laughs> जो बघा बोटीला मिळलेला जिताडा एकदम चिकचिकीत. तर मोठी मोठी पाच पापलेटं घेतलीत आपण. हे बघा फ्रेश आहे ना एकदम. हां, सफेद पाणी पण निघालं आहे बघा त्याच्यातनं. गाबोली आहे. हां, हे बघा गाबोली पण निघाली माशातनं. एक आमटाला काप आणि बाकी सगळी फ्रायला काप. हां, पापलेटला आमटाला कसं कापतात ते बघताय तुम्ही. आम्हा Ratnagiri वरची येणार आणि पाहुणे आवडेल ते आवडतील ना? हां, एकदम फ्रेश दिलीत बघा. हां, फ्रोझनचा माल कधीच नसते. आणि सुशांत सर आलेत बघा. नमस्कार. हो, प्रॉन्स पिकल आणि मसाला घेण्यासाठी सांगा नक्की कमेंट करून कसं लागलं ते. हो, खांडेश्वरवरनं आलेत बघा. Thank you. मार्केटमधनं मासली आणि मसाले वगैरे देऊनशी आलो आहे आता आपण घरी. आणि उमा इथे थोडी घाई गडबड आहे. काय कांदा शिजवतेस काय? काय बनवतेस? चिकन, चिकन सुका बनवते.
चिकन सुक्का इन our style.
हां, आणि इथे आपण ही मासली जी आहे ती फ्रायसाठी आणली आणि ही आमटासाठी. थोडं पापलेटची साईज कमी होती, हां छोटी होती, पण कलेट होते, पण कलेट खूप मोठे मोठे होते म्हणून मी पापलेट आणले ते बघा.
छोटी होती ना.
काय काय बनवणार आहेस?
चिकन सुक्का, Paplet curry, paplet fry, omelette, मग राईस सलाड आणि आईस्क्रीम.
हां हां, अरे बापरे. आणि आईस्क्रीम.
म्हणजे विकत आणलं.
<laughs> अरे भाकरी नाही आणली मी.
मग काय आणलं?
तर इकडे अनाया पण आलेली आहे. हाय अनाया.
हॅलो.
काय मम्मासाठी टांग बनवली?
Refreshing Tang. Thank you. Ice टाकलं.
रिफ्रेशिंग टांग. हां, टांग घेऊन आली.
टांग. टांग.
मम्मावरती आज खूप प्रेशर आहे, खूप साऱ्या डिशेस बनवायच्या आहेत तिला, म्हणून तिला रिफ्रेश करते ती बघा. हम्म. परत ढक्कर दे मम्मा. हा.
ढक्कन.
<laughs> आणि ही जी रेसिपी आहे ती आपल्या अस्सल आगरी कोळी मसाल्यामध्ये बनणार आहे. तर अडीचशे ग्रामपासून आपल्याकडे पॅकेट आहेत.
या
तुम्ही जे काही पाहिजे इच्छा असेल ते तुम्ही मागवू शकता ना.
येस
हां, दिवाळ्या गावातनं पण एक किलोची ऑर्डर आहे उमा.
येस.
हां, मार्केटमधनं. हां, तर हे बघा.
काय बोलतात, मिक्स अँड मॅच वाला रेसिपी आहे.
हां,
माझा पण आहे, आगरी पण आहे, जसं आपण आहे मिक्स अँड मॅच तसं.
ओके.
ओके.
तू बनव, मी भाकऱ्या घेऊन येते. हां, स्टॅच्यू झाली.
तर मम्माचं ऑलमोस्ट जेवण बनवून झालेलं आहे, सर्व काही पदार्थ बनलेले आहेत. आणि त्या अनया बघा काय सॅलड रेडी करतेस, लिंबू आणि कांदा, जो आपला निखिल मित्र आहे अलिबागचा, त्याने आणून दिलेला आहे ना.
हो. Yes yes.
हां, लिंबू आणि कांदा कापताना दिसतंय. मम्मा झाली सर्व तयारी?
हो, Dinner सेट पण रेडी केलेला आहे.
Dinner set
All Indian moms can relate की जेव्हा पण गेस्ट येते तेव्हा एकदम नवीन चमकेदार Dinner सेट कुठून बाहेर येत ते माहित नाही.
ते सर्व गिफ्ट देतात ना, तिथून सर्व बाहेर काढलंय मम्माने.
ते आपण ठेवतात आणि ते बाहेर निघतात.
हां, तर फायनली सुलतान भाई आलेत आपल्या घरी. धन्यवाद. <laughs> झालं एकदम.
हो, आम्ही खूप आभारी आहोत आम्हाला बोलवल्याबद्दल.
हो, thank you. C S टीवरनं प्रवास करून आलेत. हां, आता Ratnagiri वरनं इकडे आलेत ना थोडे दिवस.
हो हो
हां, थोडे दिवस मुंबईमध्ये आलेत, कारण आता आपल्या बोटी बंद आहेत, मच्छी वगैरे सर्व बंद आहे, म्हणून आता त्यांना सुट्टी आहे आणि फॅमिलीसोबत फिरायला आलेत बघा. हाय, त्या दिवशी काय खाल्लास? बटर चिकन ना? हां, आज Fish खाऊया आपण. हां हां, ही काय मरियम ना?
हो.
हाय मरियम. हाय. आणि हनीफ भाई पण आहेत बघा. हो, तर थोडी जेवणाची व्यवस्था केली आपण.
व्यवस्था मी केलं
सर्व काय ओमानीच बनवलंय. हां, हो.
म्हणून घाबरू नका.
<laughs> हां, मी बिलकुल हेल्प नाही केली, तिनेच बनवले. भाकऱ्या वगैरे पण तिनेच भाजल्यात.
नाही नाही नाही.
म्हणजे आम्ही चांगलं खाऊ शकतो.
<laughs> अली काहीतरी गिफ्ट घेऊन आलाय अनयाला, हे बघा.
Thank you.
बापरे, काय टायटनचा वॉच वगैरे घेऊन आलाय काय?
हो
अरे बापरे, कशाला ते तेवढं?
<laughs> तर अलीनी काय गिफ्ट आणलंय आपल्याला ते बघूया.
बर्थडे बॉय साठी आणलेला.
माझ्यासाठी आणलंय काय?
हा.
हो
अरे वा, अरे बापरे सुलतान भाई. हा, रत Ratnagiri मध्ये राहिलेलो काही कमी नव्हतं केलं तुम्ही, आणि आज पण एकदम भारी गिफ्ट घेऊन आलेत बघा.
हा दाखव. मस्त आहे, पण कशाला ते?
हो हो, तेच ना.
मरियम, हा
ओ वाव,
हम्म.
हो.
परफेक्ट झालं ना ये
मस्त आहे ना?
हो.
लूज. हा,
मस्त वाटतं.
मस्त वाटतंय.
Thank you. हेवी झालं एकदम हात.
मी पण नाही तेवढं मोठं गिफ्ट दिलं तुला.
सुलतान भाई व्यवस्थित ना सर्व? हा, कसा झालाय रस्सा?
नंबर, एक नंबर.
उमा, मी बनवलाय ना सर्व जेवण?
तू ना, तू पाणी पण नाही बनवत.
<laughs> हा,
पाणी तर कोण नाही बनवत.
वो एक ऍटलीस्ट वो भी नहीं करता, उसका मतलब है वो.
पाणी गरम पण नाही करत असं बोल.
हा तेच.
हा
हा, Fish curry.
पॉम्फ्रेट पण मस्त झालं एकदम.
हा,
तवा फ्राय म्हणजे रवा फ्राय केलाय ना, एकदम छान झालं.
अच्छा अच्छा,
हो,
हा तुम्ही घ्या करी.
आणि हे पण जरा वेगळं म्हणजे आम्हाला खायला भेटलं.
कसं?
हा, खोबऱ्याची, खोबऱ्याचंही आहे एकदम.
हा, ऍक्च्युली
खोबऱ्याचं
हा, केरला स्टाईल थोडाफार.
केरला स्टाईल आहे.
केरला स्टाईल.
हा,
हो, केरला स्टाईलची
हा, ये घ्या.
हो.
करी आहे.
वहिनी बरं आहे ना?
बरं आहे.
उमा केरलाची आहे हा, माहिती आहे ना?
म्हणून म्हणून थोडा नारळ वगैरे टाकलाय त्याच्यामध्ये.
साउथ इंडियन हुए इसके लिए. चांगलं.
हा, चांगलं आहे ना?
आमच्या इकडे पण आम्ही नारळ वगैरे टाकूनच बनवतो.
हा, तुमच्या इथे पण ना? हा, मस्त मस्त.
हा.
घ्या, करा जेवण करा.
आम्ही कोकणी आहोत हा.
हो, कोकणी. हम्म.
आईस्क्रीम आहे टू टाइप्स, पिस्ता आणि माहित नाही.
हा हा, आवडला ना जेवण?
केसर पिस्ता.
हा, त्यांना आईस्क्रीम दिली बघा. आईस्क्रीम खा हा आता.
फ्रेंच फ्राय तर जबरदस्त झाले होते, रवा फ्राय जी होती ना,
आणि भाकरी.
हा.
म्हणजे मी चार पाच खाल्ले, माझ्या मिसेसने पण चार खाल्ले, म्हणजे मी पण बघत राहिलो, म्हटलं एवढं एकदम फ्रेश, चांगलं आहे.
हम्म, हम्म. पापलेट एकदम फ्रेश होता आपलं. हा, आणि बाय
नाही, नक्की चांगलं आहे.
म्हणजे या सीझन मध्ये आम्हाला फ्रेश आज खायला भेटलं.
आवडलं ना? हो हो.
आम्ही हॉटेलला पण खाल्लं तेवढं बरं वाटलं नाही, म्हणजे तेवढं
हम्म.
हा हा हा
फ्रेश पण एकदम ताजं होतं, परफेक्ट.
नाही नाही नाही, साईज थोडी छोटी होती पण फ्रेश होता, तेच घेऊन आलो मी.
हा.
हा, पण उमानी मस्त जेवण बनवला. फक्त एकच काय भाकरी नाही बनवता येत तिला, बाकी सर्व मस्त आहे.
अजून मसाला पण चांगला आहे.
असू दे, बनवते पण थोडी
हा हा
नाही नाही,
थोडी, छोटी छोटी.
हा
एवढी मेहनत केली म्हटलं तरी
हा,
हो
करू शकता.
नाही, सगळं शिकलं तर आपल्याला काही व्हॅल्यू नसणार.
हो,
हो.
थोडाफार तर असायला पाहिजे ना.
हा, म्हणून मी पण मल्याळम पूर्ण शिकत नाही, थोडं थोडंच शिकतोय.
बरोबर.
ओ.
<laughs> सगळं शिकल्यावर व्हॅल्यू नसते ना.
हा.
मेरी बिल्ली मेरे पे म्याऊं.
<laughs> पण छान, खूप मेहनत घेतली तिने, पाच वाजल्यापासून जेवण बनवलं.
हा,
Thank you so much,
हा,
हे असं नको,
तहे
thank you.
thank you नको.
दिल से शुक्रिया आपका, एवढी मेहनत आमच्यासाठी घेतली
<laughs> हो.
नाही, ऍक्च्युली ना तीन जणांचे पुढे मला होत नाही जेवण बनवायला, तर मी
तुम्ही.
<laughs>
टेन्शन मध्ये होती की मी कसं क्वांटिटी वाढवू.
अच्छा,
हा, पण छान केलं.
नाही नाही, छान झालं.
हा हा, मनाने
हा हा
म्हणजे करी करी पण करी पण आता एकदम चांगली, म्हणजे आमची कोकणी करी आहे ना, तशी
केलं की सर्व चांगलंच होतं. हो हो.
हा.
आम्ही साऊथ इंडियन आज करी खाल्ली, म्हणजे चांगलं वाटली, टेस्टी वाटली.
अच्छा.
Thank you thank you thank you.
एकदम डिफरंट डिफरंट.
हो.
हो, आवडलं ना? या बाबूंना जरा तिखट वाटलं आमचं जेवण. हां, पण मोठ्यांसाठी.
पण आईस्क्रीम खाल्लं. हा, आईस्क्रीम नाही लागलं.
हो, आईस्क्रीम मस्त खाल्लं.
Ice cream.
Hello, bye.
Yes, bye.
Bye bye.
धन्यवाद आल्याबद्दल.
चांगली झाली एकदम जेवण खाऊन सगळे एकदम मेहमान नवाजी आपकी बहुत पसंद आई हम सबको.
हो, तुम्ही आले त्याबद्दल बरं वाटलं आम्हाला.
हो, thank you so much.
Thank you thank you.
चलो अनाया,
चला वहिनी,
Thank you.
बाय, मिलेंगे जल्दी
चला.
हा,
Ratnagiri में.
हाँ हाँ,
आओ
चले.
हो, येऊ येऊ, नक्की येऊ.
Ratnagiri. हाँ.
नक्की नक्की.
चालेल, चला.
या.
तर पाहुणी मंडळी गेलेत, त्यांना स्टेशनला पण सोडून आलोय. आणि उमा, तुला आठवतंय आपण Ratnagiri ला गेलेलो मालवण ट्रिपवरती?
हा हा
तर तेव्हाचा आपल्याला जेवण स्पॉन्सर केलेला तो सुलतान भाई हा होता तो.
हा. तो मला बोललेला, हा, बरोबर बरोबर.
हां, आणि मी नो मनी चॅलेंजमध्ये पण गेलेलो, तेव्हा पण भरपूर त्यांनी मदत केलेली. जर तुम्ही उरण करंजेकरवरती पॉप्युलर व्हिडिओ बघितला तर तो सुलतान भाईंनी मला पाठवलेला बोटीवरती, तोच व्हिडिओ पॉप्युलर आहे.
हम्म.
One point three million views आहेत त्याला.
हो हो हो, वाव.
हां, खलाशी कसे राहतात ते दाखवला होता.
हा, नक्की जाऊन विजिट करा.
हां, आणि तो आपल्याला अचानक भेटला वाशीला, म्हणून आपण हे सर्व त्याला अरेंज केला, घरी बोलवला.
छोटासा ट्रिप.
हां, छोटासा ट्रीट दिला. हे काहीच नाही आपल्याकडनं त्याच्यासाठी, पण त्यांची पूर्ण फॅमिली आली आणि त्यांना जेवण वगैरे आपला Pahunchar आवडला.
काहीच नाहीये. येस
त्याबद्दल सुलतानभाई खूप धन्यवाद. आणि तुमची फॅमिली पण खूप स्वीट आहे, आम्हाला खूप जास्त आवडली.
येस, एकदम एकदम मस्त.
हां, आणि मस्त उमानीनी पण खूप छान मेहनत केली. हां, सकाळ चार चार आयटम बनवलेले, अंडा, पापलेट, चिकन आणि पापलेटचा रस्सा.
येस, आता आम्ही पण जेवायला बसलोय. काय काय होता? रस्सा आणि ना बुजलेला भाकरी.
<laughs> पण खूप मेहनत केली उमानी पण.
तर चला,
तर उमा, तुला पण thank you.
thank you.
हां, तर मंडळी, आजचा आवडला व्हिडिओ आवडला असेल, आमचा Pahunchar केलेला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
खूप भूक लागली ना, जेवूया.
हा, भूक लागली, या जेवूया आता.
चला, Bye bye.
Bye.